प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या शेळ्या त्यांना गळ्यामध्ये टॅग, जसं आपण गावाच्या मध्ये देवाचा नंदी असतो तशा प्रकारचा तो सगळ्या गावाचा नंदी होतो, तशा प्रकारच्या ह्या शेळ्या या तुमच्या मुलाबालांना किंवा तुमच्या कुटुंबाच्या सदस्यांना उपसर्ग बिबट्याचा होऊ नये म्हणून ह्या वन खात्याने सोडलेल्या आहेत, त्याचं तुम्ही रक्षण करा. बिबट्या हे शेड्यूल 1 मध्ये येतं, आता ते शेड्यूल 2 मध्ये करण्यासाठी प्रस्ताव केंद्रीय वन खात्याकडे आम्ही पाठवलेला आहे की जर का उद्या नाही वन नसेल त्या ठिकाणी असलेली बिबटे याची गणना वन्यजीवमध्ये करू नये अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. आता शेवटी ते होईल त्या होईल, परंतु केंद्र सरकारच्या वन विभागाकडून, वन्यजीव विभागाकडून बिबट्यांची नसबंदी करण्याकरता परवानगी मिळालेली आहे, परंतु ती फार कमी प्रमाणामध्ये आहे. आणि त्याने 3 वर्ष तुम्ही प्रयोग करा, 3 वर्ष 6 महिन्यामध्ये त्याचा रिझल्ट येईल, तो यशस्वी होतो की नाही, आणि तो झाल्यानंतर अधिक संख्येने बिबट्यांची नसबंदी करण्याची निश्चितपणे मनामध्ये आहे आणि तसे प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवले जातील आणि त्याचं नियमन केलं जाईल की प्रत्येक जंगलामध्ये समप्रमाणामध्ये बिबटे राहावेत आणि बिबट्यांना त्यांचं भक्ष्य जंगलामध्ये मिळावं.
हां,
त्याने गावच्या येऊन गावामध्ये कुत्री नाही सापडले मग माणसाचा जीव घ्यावा अशा प्रकारची परिस्थिती राहणार नाही, याकरता सगळ्या उपाययोजना चालू आहेत.
याचबरोबर जंगलामध्ये याच बिबट्यांना भक्षक मिळावं या अनुषंगाने 1 कोटी शेळ्या किंवा बकऱ्या या सोडण्यासंदर्भातलं जे आपलं विधान होतं, हे नेमकं राज्यभरात कसं म्हणजे नेमकं ते ॲक्शन मध्ये?
नाही, बाब अशी की जंगलामध्ये हिंस्र प्राण्यांना जी भक्ष्य पाहिजे ते भक्ष्य उपलब्ध राहिलेलं नाही. काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वनस्पतींचा अभाव झाला, फलांचा अभाव झाला, म्हणून त्या ठिकाणी जे भक्ष्य हिंस्र प्राण्यांचं आहे ते भक्ष्य गावाकडे यायला लागलं किंवा शेतकऱ्यांच्याकडे यायला लागलं. आणि म्हणून त्या ठिकाणी असं ठरवलं की समजा प्रस्तावित करा की उद्याला भविष्यकाळामध्ये 4 लोकांचा जर जीव गेला तर त्या प्रत्येक जीवागणिक 25 लाख रुपये त्या कुटुंबाला द्यावे लागतात. समजा 4 ते 1 कोटी रुपये त्या ठिकाणी घेऊन प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या शेळ्या त्यांना गळ्यामध्ये टॅग, जसं आपण गावाच्या मध्ये देवाचा नंदी असतो तशा प्रकारचा तो सगळ्या गावाचा नंदी होतो, तशा प्रकारच्या ह्या शेळ्या या तुमच्या मुलाबालांना किंवा तुमच्या कुटुंबाच्या सदस्यांना उपसर्ग बिबट्याचा होऊ नये म्हणून ह्या वन खात्याने सोडलेल्या आहेत, त्याचं तुम्ही रक्षण करा.
आणि अशा प्रकारच्या शेळ्या जंगलामध्ये सोडायचं प्रस्तावित केलेलं आहे. आणि पुणे जिल्ह्यामधल्या जुन्नर, आंबेगाव, शिरूर या तालुक्यामध्ये ती सुरुवात केली असं माझं मत आहे.
या
आणि अशा प्रकारची प्रामुख्याने पुणे जिल्हा, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्हा, कारण भविष्यकाळामध्ये कुंभमेळा येणार आहे आणि म्हणून त्या ठिकाणी अशा प्रकारच्या हिंस्र प्राण्यांचा वावर तिथे राहू नये म्हणून वन खातं सतर्क आहे.